नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. आज आमच्या सहकारी मित्राची, म्हणजे तो महाराष्ट्र प्राईमवाला माझा सहकारी मित्र आहे आणि त्याच्यावरची नामदेव बुवाची मुलाखत पाहिली. नामदेव बुवाची मुलाखत पाहिल्यानंतर मला पहिल्यांदा हसायला आलं आणि नामदेव बुवाच्या चेहऱ्याकडं नंतर मी पाहिलं. नामदेव बुवाचा चेहरा म्हणजे ज्याला माणसाच्या चेहऱ्यावरील हावभाव कळतात त्यालाच समजू शकतं की मी काय म्हणतोय. नामदेव बुवाचा चेहरा मला जशा प्रकारे एखादा चोर पकडून आणतात आणि इथे उभे राहा आणि काय तू केलंस अशा प्रकारचं सांग म्हणल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर जे काही हावभाव असतात तसे त्यांचे हावभाव होते. माफ करा, मला नामदेव बुवांना चोर अजिबात म्हणायचं नाही, मात्र त्यांचा चेहरा तसा होता, म्हणजे आपराधिक भूमिकेत त्यांचा चेहरा होता. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव म्हणजे जसे एक्सप्रेशन आपण म्हणतो ते तसे होते. त्याचबरोबर दुसऱ्या प्रकारचा त्यांचा चेहरा कसा होता तर फार कान टवकारल्यासारखा होता आणि कोणी येते की काय इकडं तिकडं ते सारखं सारखं बघत होते. तिसऱ्या प्रकारची त्यांची भूमिका आणि हावभाव होता ते म्हणजे त्यांच्या घशाला कोरड पडलेली होती, जीभ टाळ्याला चिटकत होती. मग ती कशा दहशतीमध्ये आहेत हे मी ओळखून चुकलेलो आहे. ते गुन्हेगार आहेत का मला काहीही ठरवायचा अधिकार नाही, मात्र ते चुकीचे वागलेत का यावर मी ठाम आहे. माझ्या रिपोर्टिंगवर, माझ्या माहितीवर, माझ्या बातम्यांवर, माझ्या म्हणण्यावर मी सुरुवातीपासून आत्तापर्यंत ठाम आहे. पुराव्यानिशी बोलतोय आणि पुरावे असल्याशिवाय मला बोलता येणार नाही. वारकरी संप्रदायाची बदनामी करावी असा माझा कुठल्याही प्रकारचा हेतू नाही. मी वारकरी संप्रदायामध्ये या सगळ्या गोष्टी घडाव्यात किंवा मग वारकरी संप्रदायाची बदनामी व्हावी यासाठी अजिबात काहीच करत नाही. पुराव्याशिवाय बोलत नाही आणि जर माझ्याकडे पुरावे नसतील तर कारवाई होईल आणि मी कारवाईला सामोरंसुद्धा जाईल. कुठल्याही नामदेव शेंबडे यांची मला अजिबात बदनामी करायची इच्छा नाही आहे, मात्र नामदेव शेंबडे शेकटेकर यांची जी काही चूक आहे ती चूक लोकांसमोर आणावी हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि ते माझं कर्तव्य समजून मी पार पाडतोय. नामदेव लिंबाजी शेंबडे शेकटेकर यांची मुलाखत ऐकली, त्या मुलाखतीमधले प्रश्नही पाहिले आणि प्रश्नांची उत्तरही पाहिले. आता ज्या धर्तीवर किंवा मग ज्या सध्याच्या परिस्थितीवर ही मुलाखत घेतली त्या परिस्थितीमधला कुठलाही प्रश्न नामदेव शेंबडे यांना पत्रकाराने विचारलेला नाही आणि त्याची उत्तरंसुद्धा त्यांना देता आली नसती. कदाचित मी ज्या काही गोष्टी करतोय, जे लोकांसमोर येत आहे, आम्ही ज्या चुका केल्या आहेत ह्या झाकून ठेवण्यासाठी हा थोडासा केविलवाना प्रयत्न आजची मुलाखत होती असं यामध्ये म्हणता येऊ शकतं. माझे काही प्रश्न आहेत नामदेव बुवा शेंबडे शेकटेकर यांना, त्यांनी त्या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरे द्यावीत. मला जर द्यायची नसतील तर देऊ नका, मात्र संबंधित गडाच्या मठाच्या आसपास असणारे जे काही पंचक्रोशीतले भक्त आहेत त्यांना या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. त्यांच्या वतीने हे प्रश्न आहेत असं तुम्ही समजावं आणि त्याची उत्तरं द्यावीत. खरं तर मी मुलाखत जेव्हा घेईल तेव्हा त्यांना प्रश्न विचारेल, मात्र ते माझ्या मुलाखती मुलाखतीला तयार होतात की नाही हे आता मला समजत नाही. जर तयार झालेच तर मी हे प्रश्न त्यांना नंतर कधी उपस्थित करेल किंवा मग समोरासमोर विचारेल. ते उत्तर देतात की नाही, मुलाखतीला तयार होतात की नाही हे मला माहीत नाही. म्हणून माझ्याकडे जे काही प्रश्न आहेत ते त्यांना विचारतोय. त्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारलेले नाहीत. त्यांचे भक्त सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत, काही कॉमेंट करतायत की महाराजांची आणि वारकरी संप्रदायाची आणि हिंदूंची बदनामी होत आहे, म्हणून सगळे वारकऱ्यांनी एकत्र या आणि या सगळ्या गोष्टी हाणून पाडा. कोणत्या हाणून पाडा? तुमचे महाराज काळे नंगे धंदे करतायत आणि त्यांना हाणून पाडा. वारकरी संप्रदायामध्ये चुकीच्या गोष्टी होत आहेत, त्या चुकीला चूक न म्हणता सगळ्या लोकांनी त्याला पाठीशी घाला. या सगळ्या गोष्टींचे कुठल्या ग्रंथामध्ये कुठल्या अध्यायामध्ये नियम लिहिलेले आहेत हे एकदा पुढे येऊन सांगा, म्हणजे आम्ही तुमच्या बाजूने त्यांना वाचवण्यासाठी किंवा मग त्यांच्या चुकांवर पडदा टाकण्यासाठी कामाला लागतो. या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडं तर नाहीच आहेत, मात्र नामदेव बुवांनी काही प्रश्नांची उत्तरं देणं गरजेचं आहे. आणि काही प्रश्न मी सुद्धा त्यांना विचारतोय. त्यांचे भक्त असतील, काही लाभार्थी असतील, यांच्या कॉमेंटला आणि त्यांच्या प्रतिक्रियेला मी अजिबात जुमानत नाही. मी माझं काम करत राहणार आहे. वारकरी संप्रदायामध्ये अशा प्रकारची घाण काढून टाकण्यासाठी मी थोडासा प्रयत्न करतोय, थोडासा काडी इतका प्रयत्न करतोय. आणि म्हणून नामदेवांना मला प्रश्न विचारायचा आहे की दोन हजार चार पाचच्या काळामध्ये मचे पाटील तुमच्या मागं चार पाच लोक गाडीमध्ये टाकून, म्हणजे त्या काळात कमांडर फार फेमस होती आणि मचे पाटलांची कमांडर आणि त्यामध्ये चार पाच लोक हे नामदेव बुवाला मारण्यासाठी का पळत होते आणि नामदेव बुवा पुढं पळायचे राणा राणांनी आणि मचे पाटील गाडी घेऊन मागे पळायचे, तो नेमका प्रकार काय होता? याचं उत्तरसुद्धा, या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मला नाही, पंचक्रोशीतील लोकांना नामदेव बुवा शेंबडे यांनी दिलं पाहिजे. सावळेश्वराच्या गावामध्ये जेव्हा सप्ताह सुरू होता त्या ठिकाणी शहाण्णवच्या काळामध्ये, त्या काळामध्ये एका टेलरिंग बाईसोबत तुम्ही नेमकं काय केलं होतं आणि त्यामुळे तिथं सर्जेराव बापू उधे यांनी हे प्रकरण मिटवलं होतं, ते नेमकं प्रकरण काय होतं हेही जरा थोड्याशा शब्दांमध्ये, तुमच्या चांगल्या शब्दांमध्ये, तुमच्या वाणींमधून लोकांना कळू द्या, असाही प्रश्न या ठिकाणी लोकांच्या वतीने मी विचारतोय. प्रभाकर महाराज असतील किंवा मग इतर कुठले अर्जुन महाराज असतील, हे अत्यंत तुमच्या जवळचे लोक होते, पायी वारीला यायचे आणि ते आज तुमच्या जवळ का नाहीत हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि याचं उत्तर त्यांनी लोकांना दिलं पाहिजे की हे सगळे मंडळी त्या ठिकाणी का नाही आहेत. त्यांनी पत्रकारांना विचारलं की या गडापासून मठापासून कोणी महाराज झालेले आहेत का, त्यांनी फक्त एक नाव सांगू शकलेले आहे जवळजवळ पन्नास वर्षांमध्ये की हा हा इतका माणूस पुढे झालेला आहे त्यांच्या कार्यकाळामधला, आणि एक माणसाचं नाव सांगू शकलेले आहेत. असे असंख्य नावं आहेत जे यांच्या मठाशी जोडले गेले आणि त्यांना त्रास झाला, ते निघून गेलेले आहेत. या प्रश्नाची उत्तरं नामदेव बुवा शेंबडे देणार आहेत का?
हाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पत्रकारांनी विचारल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं की नारायणगड हा आमच्यासाठी आदरस्थानी आहे, नारायणगडाचाच आशीर्वाद आम्हाला आहे, तिथलीच माळ आणि तिथूनच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. नारायणगडाचे हे निस्सीम भक्त होते, तर मग नारायणगडाच्या प्रती दुसरा इथं माऊली संस्थान उभारायची काय गरज पडली? तिथंच बाबांची सेवा करायची, तिथंच नारायणगडाची सेवा करायची आणि तोच गड आपला सर्वस्व आहे असं म्हणून चालायचं, असं का नाही केलं? याचा अर्थ असा आहे का की तुम्हाला नारायणगडाचे मठाधिपती व्हायचे होतं, ते होऊ शकलेलं नाही, म्हणून प्रति नारायणगड हा माऊली संस्थानच्या नावानं उभा केलाय का, असा सवाल पंचक्रोशीतल्या लोकांनी तुम्हाला का विचारू नये? तुम्ही फार प्रामाणिक आहात, तुम्ही फार मठाचे, तिथल्या वारकरी संप्रदायाचे, अध्यात्माचे फार प्रामाणिक आहात. त्या प्रामाणिक त्या जोरावर तुम्ही काय नेमकं केलंय याचे उत्तर तुम्हाला देता येणार नाहीत. मात्र तुमच्या काळ्या कारनामांचे असे नव्वद पासूनचे असे पाढे वाचले जाऊ शकतात. हे सगळे पाढे हे तुम्हाला सुद्धा माहीत आहेत, मात्र लोकांना सुद्धा माहिती व्हावं आणि तुम्हाला लोकांनी तुमची जागा दाखवावी अशा प्रकारची अपेक्षा मराठी महाराष्ट्राची आहे. माझी कुठल्याही प्रकारची अपेक्षा कुणाकडूनच काहीच नाही, मात्र तुमच्यासारखे लोक वारकरी संप्रदायामध्ये असल्यामुळे चांगल्या लोकांना खाली बघायची वेळ येते. काही महाराजांना लोक स्पष्ट बोलायला लागलेत की तुमचे सगळेच महाराज असे आहेत, आणि म्हणून माझं सगळ्या महाराजांना आवाहन आहे की अशा लोकांना खड्यासारखं बाजून उचलून बाहेर काढा, वारकरी संप्रदाय क्लीन करा, एवढंच माझं म्हणणं आहे. माझ्या प्रश्नांची उत्तरं नामदेव बुवा शेंबडे यांनी दिली तर फार उपकार होतील, माझ्यासह माऊली संस्थान आणि पंचक्रोशीतील लोकांवर उपकार होतील. माझ्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. येणाऱ्या काळामधले आणखी काही प्रश्न बाकी आहेत ते सुद्धा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये विचारणार आहे आणि त्याची उत्तरं तुम्ही द्यावीत अशा प्रकारची अपेक्षा करतोय आणि इथेच थांबतोय. खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? लाभार्थी भक्तांनी कॉमेंटपासून दूर राहावं, त्यांचे काही लाभ असतील ते त्यांनी त्यांचे कशा प्रकारे फेडायचेत ते त्या ठिकाणी फेडावेत. इथे येऊन लोकांना उपदेश देऊ नयेत. कोणालाही काहीही माहिती नसताना विनाकारण अंधारात गोळ्या मारू नका. वारकरी संप्रदायामध्ये अशा प्रकारचे लोक असल्यामुळे हे बुवा बाबा टिंगारलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून स्वच्छ आणि स्पष्ट शब्दांमध्ये या ठिकाणी तुमचं मत मराठी महाराष्ट्राच्या कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.